वाल्मिक कराडची वैद्यकीय चाचणी सुरू. वाल्मिक कराडला केजला आणलं. उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय चाचणी. संतोष देशमुखांना न्याय देणार, पुराव्यांच्या आधारे गुंडांवर कारवाई करणार, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचं आश्वासन. वाल्मिक कराडवर मकोका लावा आणि मुंडेंना मंत्रिमंडळातून बाहेर काढा, संभाजीराजे छत्रपतींची मागणी. मुख्यमंत्री फडणवीसांची ॲक्शन, वाल्मिक कराड शरण, आमदार सुरेश धस यांचं वक्तव्य. मुंबईतील पर्यटकांनी सिंधुदुर्गात हुल्लडबाजी घातली. पर्यटकांकडून स्थानिकांना मारहाण, कुडाळ पोलीस ठाण्यात वादविवाद. दापोली मुरुड मार्गावर तरुणांची हुल्लडबाजी, भर रस्त्यात भरधाव कार पळवली, पर्यटकांच्या जीवाशी खेळ. मुंबईसह देशभरात सरत्या वर्षाला निरोप, निरोपासाठी पर्यटकांची समुद्रकिनारी गर्दी. जगभरात नव्या वर्षाचं जल्लोषात स्वागत, जगभरातील समुद्रकिनाऱ्यांवर नागरिकांची गर्दी.